Rahaupdatenews.
Maratha मोर्चात सकल मराठा शिलेदार चाळीसगावचे गणेश पवार सहभागी. मराठा योद्धा मनोज दादा जरांगे पाटील तसेच लाखोंच्या संख्येने मराठा आंदोलक लोणावळा येथून मुंबईकडे मार्गस्थ झाले. मराठा मोर्चा दिनांक चोवीस पासून पुणे येथून सकल मराठा शिलेदार गणेश पवार व चाळीसगावचे सकल मराठा समाज बांधव सहभागी झाले. तर दिनांक पंचवीस रोजी दुपारी लोणावळा येथून मराठा आंदोलकांनी मुंबईकडे मोर्चाने कूच केली आहे. जोपर्यंत राज्य सरकार मराठा समाजाच्या मागण्या मान्य करत नाही तोपर्यंत मनोज जरांगे पाटील व मराठा आंदोलक मुंबईत ठाण मांडून बसणार आहेत. मराठा आंदोलक लाखोंच्या संख्येने या मोर्चात सहभागी झाले आहेत. Rahaupdatenews, Murad Patel.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.